नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपल्याकडे आज समाज कल्याण भरती दिनांक तीन तीन दोन हजार पंचवीस पासून ते आज सहा तीन दोन हजार पंचवीसपर्यंत समाज कल्याण भरती हा पेपर झाला होता. तर या पेपरला कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते ते या ठिकाणी आपण एक महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. हा व्हिडिओ सर्वांनी प्रामाणिकपणे शेवटपर्यंत पाहायचा आहे. याच्यामुळे काय होईल, तुम्हाला पुढे येणाऱ्या पेपरमध्ये अभ्यासाची दिशा मिळेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण तुम्हाला असे महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून नक्कीच बघावयास मिळतील. तर जास्त वेळ न घेता आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, पहिला प्रश्न काय आहे, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिला लाभार्थ्यांना महिन्याला किती रुपये दिले जाते? प्रश्न सोपा आहे, सर्व विद्यार्थ्यांना प्रश्नाचं उत्तर आलंच असेल. बघा, पर्यायामध्ये काय दिलेले तुम्हाला, पर्यायामध्ये आहे तीन हजार रुपये, दोन हजार रुपये, पंधराशे रुपये आणि एक हजार रुपये. तर किती रुपये मिळतात, काय असेल या प्रश्नाचं योग्य उत्तर? बघा विद्यार्थी मित्रांनो, जेवढ्या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला देता येतील तेवढ्या प्रश्नाचे उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा रिव्हिजनसुद्धा होऊन जाईल. बघा, महिन्याला पंधराशे रुपये म्हणजेच पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. आणि तुम्हाला जर पेपरमध्ये प्रश्न असा आला की लाभ घेण्यासाठी वयोमर्यादा म्हणजे वयाची अट काय आहे, एकवीस वर्ष ते पासष्ट वर्षापर्यंत. पुढचा प्रश्न आपण बघूया, गोल्या घुबड हे खालीलपैकी कोणत्या लेखकाचं टोपण नाव आहे? उत्तर काय आहे, गोल्या घुबड हे कोणत्या लेखकाचं टोपण नाव आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. चार पर्याय तुम्हाला दिलेले, विष्णुशास्त्री चिपळूणकर, विश्वनाथ बापट, विष्णू गोखले आणि माणिक शंकर. तर योग्य उत्तर काय असेल याचं, गोल्या घुबड हे खालीलपैकी कोणत्या लेखकाचं टोपण नाव आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचं हे काय आहे, टोपण नाव आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, परमहंस सभेची स्थापना कोणत्या व्यक्तीने केली गेली होती? परमहंस सभेची स्थापना कोणत्या व्यक्तीने केली होती असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. चार पर्याय तुमच्या समोर आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं होतं. बघा काय आहे, विनोबा भावे, पंडित नेहरू, दादोबा पांडुरंग तर्खडकर, लोकमान्य टिळक. तर परमहंस सभा. सर्व विद्यार्थ्यांना प्रश्नाचं उत्तर आलं असेल, कारण तुम्ही जर आपली व्हिडिओ सिरीज पाहिली असेल तर त्यामध्ये या प्रत्येक प्रश्नावर विश्लेषण केलेले आहे. बघा, परमहंस सभेची स्थापना केलेली दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी. पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. आणि कधी केली असं जर तुम्हाला प्रश्न विचारला गेला अठराशे एकोणपन्नासमध्ये, आणि कुठं केली असं जर विचारलं तर ती मुंबई या ठिकाणी केली गेलेली आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, दास कॅपिटल हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिला? दास कॅपिटल हा ग्रंथ खालीलपैकी कोणी लिहिलेला आहे असा तुम्हाला प्रश्न आहे. चार पर्याय तुमच्या समोर दिलेले आहे आणि योग्य उत्तर काय करायचं होतं तुम्हाला द्यायचं होतं. मग कोणी लिहिलेलं आहे? तर बघा पर्यायामध्ये काय, ॲडम स्मिथ, कार्ल मार्क्स, किन्स यापैकी नाही. तर कोणी लिहिलेलं आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, कार्ल मार्क्स यांनी लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, सुनंदा बलराम कुलकर्णी यांचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं आहे? सुनंदा बलराम कुलकर्णी यांचं टोपण नाव खालीलपैकी कोणतं आहे? बघा पर्यायामध्ये काय, सानी आहे, सोनी आहे, मधुमती आहे किंवा वरीलपैकी नाही आहे. तर काय असेल यांचं टोपण नाव? योग्य उत्तर असेल बघा पर्याय नंबर एक, सानिया हे त्यांचं काय आहे, सुनंदा बलराम कुलकर्णी यांचं टोपण नाव आहे. पुढचा प्रश्न बघा, राणा प्रताप सागर हा प्रकल्प कोणत्या राज्यामध्ये आहे? राणा प्रताप सागर हा जो प्रकल्प आहे कोणत्या राज्यामध्ये आहे असा प्रश्न तुम्हाला विचारला गेला होता, प्रश्न परीक्षेमध्ये आला होता. योग्य उत्तर काय असेल त्याचं? मध्य प्रदेश, कर्नाटक, राजस्थान, तामिळनाडू असे तुम्हाला पर्याय होते. तर राणा प्रताप सागर म्हटलं तुम्ही इंक जरी लावली तरी तुमच्या लक्षात येईल की हा राजस्थानमध्ये आहे. योग्य उत्तर काय? पर्याय नंबर तीन हे त्याचं अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेले पहिले वृत्तपत्र कोणते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेलं पहिलं वृत्तपत्र तुम्हाला विचारलेलं. बघा, जनता, बहिष्कृत भारत, मूकनायक, प्रबुद्ध भारत. कोणतं वृत्तपत्र होतं की जे बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलं होतं आणि त्यांचं ते पहिलं, तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, मूकनायक हे वृत्तपत्र होतं. कोणतं होतं? मूकनायक. त्यावर तुम्हाला जर प्रश्न विचारला की मूकनायक हे कधी सुरू केलेले? एकतीस जानेवारी एकोणीसशे वीसला मूकनायक हे वृत्तपत्र सुरू केलं गेलेलं आहे. पुढचा प्रश्न होता बा, स्वामी विवेकानंद यांचं मूळ नाव काय आहे? स्वामी विवेकानंद यांचं मूळ नाव काय आहे? पर्याय काय बघा, नरेंद्रनाथ दत्त, सुरेंद्रनाथ वन, कीर्तनदास दत्त आणि वरीलपैकी नाही. तर काय योग्य उत्तर होतं? तर यांचं मूळ नाव होतं बघा पर्याय नंबर एक, नरेंद्रनाथ दत्त हे त्यांचं काय आहे? स्वामी विवेकानंदाचं मूळ नाव आहे. पुढचा प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणती नदी पश्चिम वाहिनी नदी आहे? पश्चिम वाहिनी नदी आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे आणि तुम्हाला नद्यांची नावं दिलेली बघा, साबरमती, नर्मदा, तापी किंवा वरीलपैकी सर्व. तर बघा पश्चिम वाहिनी नदी तर ही जी साबरमती आहे, नर्मदा आहे आणि तापी आहे, ह्या तिन्ही ज्या नद्या दिलेल्या आहे ह्या तिन्ही नद्या काय आहे? पश्चिम वाहिनी नद्या आहे. म्हणून ह्या प्रश्नाचं उत्तर काय येईल? वरीलपैकी सर्व, म्हणजे पर्याय नंबर चार हे या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, राष्ट्रीय भूविकास बँकेची स्थापना कोणत्या वर्षी झाली? राष्ट्रीय भूविकास बँकेची स्थापना तुम्हाला विचारलेली आहे आणि ती कोणत्या वर्षी झाली असा त्याचा प्रश्न आहे. त्याचं योग्य उत्तर तुम्हाला काढायचं आहे एकोणीसशे चाळीस, एकोणीसशे तीस, एकोणीसशे वीस किंवा एकोणीसशे दहा. तर कधी झालेली आहे? योग्य उत्तर असेल पर्याय नंबर दोन, एकोणीसशे तीसमध्ये काय राष्ट्रीय भूविकास बँकेची स्थापना झालेली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न बघा, एकच प्याला या नाटकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत? एकच प्याला हे जे नाटक आहे हे कोणी लिहिलेलं आहे असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं आहे. नावं दिलेले लेखकांचे कुसुमाग्रज, राम गणेश गडकरी, आनंद फंदी आणि यापैकी नाही. योग्य उत्तर काय आहे? तर एकच प्याला या नाटकाचे लेखक आहेत राम गणेश गडकरी. पर्याय नंबर दोन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न होता बघा, एकदम सोपा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्यायचं, व्हिडिओला लाईक नक्की करायचे आणि उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून घ्यायचं. व्हिडिओ आवडला तर दोस्त मित्रामध्ये शेअर करायचा आणि काही शंका असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवायचे. बघा प्रश्न काय आहे, विठोबा मंदिर महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी आहे? सर्वांना या प्रश्नाचं उत्तर येत असेल. हे एकदम सिंपल प्रश्न आहे की विठोबा मंदिर महाराष्ट्रामध्ये कोणत्या ठिकाणी आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन पंढरपूर. पर्याय काय दिले तुम्हाला? परळी वैजनाथ. या ठिकाणी काय आहे? महादेवाचं मंदिर, बारा ज्योतिर्लिंगापैकी एक आहे. माहूर या ठिकाणी काय आहे? तर रेणुका माताचं मंदिर आहे. आणि पंढरपूर या ठिकाणी काय आहे? विठोबा म्हणजे पांडुरंगाचं मंदिर आहे. पुढचा प्रश्न बघा, वित्त आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झाली? वित्त आयोगाची स्थापना कोणत्या वर्षी झालेली आहे? पर्याय काय पहा, अचूक उत्तर तुम्हाला द्यायचे आहे. बावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्कावन्न, पंधरा नोव्हेंबर एकोणीसशे पंचावन्न, वीस नोव्हेंबर एकोणीसशे साठ आणि पंचवीस नोव्हेंबर एकोणीसशे पासष्ट. तर योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर एक, बावीस नोव्हेंबर एकोणीसशे एक्कावन्न. या वर्षी काय झालेली आहे? वित्त आयोगाची स्थापना झालेली आहे. पुढचा प्रश्न बघा, मानवी शरीरातील सर्वात लांब स्नायू कोणत्या भागात आढळतो? किंवा याच्यावर दुसरा एक प्रश्न तुम्हाला येतो की मानवी शरीरात सर्वात मोठं हाड शरीराच्या कोणत्या भागात आढळतं? आणि या ठिकाणी काय विचारले? सर्वात लांब स्नायू. बघा काय आहे, योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, मांडी या भागामध्ये. सर्वात लांब स्नायू कुठं आढळतो शरीरामध्ये? मांडी या भागामध्ये. पर्याय तुम्हाला मान, मांडी, हात, पाय असे दिलेले. योग्य उत्तर पर्याय नंबर दोन. पुढचा प्रश्न बघा, भारतातील प्रथम क्रमांकाचे औद्योगिक शहर कोणते आहे? योग्य उत्तर द्यायचं आहे. चार पर्याय तुम्हाला दिलेले. पंधरा नंबरचा प्रश्न आहे, काय आहे? प्रथम क्रमांकाचं औद्योगिक शहर भारतामधलं कोणतं आहे? कोलकाता, हैदराबाद, मुंबई, जयपूर. यापैकी योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, मुंबई हे भारतामधील प्रथम क्रमांकाचे औद्योगिक शहर आहे.
पुढचा प्रश्न पहा काय आहे, वनस्पतीच्या पानामध्ये हरितद्रव्य तयार होण्यास काय आवश्यक असते? पर्याय दिलेले तुम्हाला आणि त्यापैकी पानामध्ये हरितद्रव्य तयार होण्यासाठी कशाची जास्त गरज भासते असं तुम्हाला विचारलेलं आहे. बघा, वायू आहे, पाणी आहे, ऑक्सिजन आहे, सूर्यप्रकाश आहे. बघा वनस्पतीच्या पानामध्ये, आता वनस्पती म्हटलं, वनस्पतीला वायूची आवश्यकता आहे, पाण्याची आवश्यकता आहे, ऑक्सिजनची आवश्यकता आहे, परंतु जे पानामध्ये हरितद्रव्य तयार होतं त्यासाठी सूर्यप्रकाशाची अत्यंत आवश्यकता असते. म्हणून ह्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार. पुढचा प्रश्न बघा, समलिंगी विवाह विवाहास मंजुरी देणारा समलिंगी कायदा लागू करणारा पहिला देश कोणता आहे? जगामधला प्रश्न आहे. काय समलिंगी विवाह त्यासाठी मंजुरी देणारा समलिंगी कायदा लागू करणारा पहिला देश कोणता आहे? बघा, आयर्लंड, नेदरलँड, स्वित्झर्लंड, अमेरिका यापैकी कोणता देश आहे की ज्या ठिकाणी समलिंगी विवाह करण्यासाठी मंजुरी देणारा कायदा केलेला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर दोन, नेदरलँड हा देश आहे. पुढचा प्रश्न आपण बघूया, रेग्युलेटिंग ॲक्ट हा कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आला? काय रेग्युलेटिंग ॲक्ट हा कायदा कोणत्या वर्षी संमत करण्यात आलेला आहे? सतराशे एकाहत्तर, सतराशे त्र्याहत्तर, सतराशे चौऱ्याऐंशी आणि सतराशे शहाऐंशी असे तुम्हाला पर्याय दिलेले, त्यापैकी आपल्याला योग्य पर्याय निवडायचा होता आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर होतं पर्याय नंबर दोन, सतराशे त्र्याहत्तर. या वर्षी काय झालेले आहे, रेग्युलेशन ॲक्ट म्हणजे रेग्युलेटिंग कायदा हा संमत करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न पहा काय होता, विलिनीकरण म्हणजे खालीलपैकी काय आहे? व्याकरणाचा प्रश्न आहे. विलिनीकरण म्हणजे खालीलपैकी काय आहे? बघा पर्याय काय दिलेले तुम्हाला, एकत्रीकरण, अधिग्रहण, त्यांचं अतिक्रमण आणि वरीलपैकी नाही. तर विलिनीकरण करणे म्हणजे काय करणे? तर एकत्रीकरण करणे, म्हणजेच पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. विलिनीकरण करणे म्हणजे एकत्रीकरण. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्र राज्यात पहिले योग व निसर्गोपचार केंद्र कोठे स्थापन करण्यात येणार आहे असा हा प्रश्न आहे आणि चार पर्याय तुमच्या समोर दिलेले बघा, लोणावळा आहे, लोणार आहे, त्यानंतर माथेरान आहे आणि पाचगणी आहे. तर या चार पर्यायापैकी काय करायचं आहे, योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. काय महाराष्ट्र राज्यामध्ये पहिलं योग आणि निसर्गोपचार केंद्र कुठे स्थापन करण्यात येणार आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन, लोणार या ठिकाणी स्थापन करण्यात येणार आहे. लोणारला हा अजून एक महत्त्वाचा पॉईंट आहे की ज्या ठिकाणी एक सरोवर आहे, हे सुद्धा तुम्ही काय करा लक्षात असू द्या. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. बघा, भारतीय राज्यघटनेचे कलम एकोणावीस खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? एकोणीस कलम कशाशी संबंधित आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. चार पर्याय तुम्हाला दिलेले बघा, अभिव्यक्ती स्वातंत्र्य, मूलभूत कर्तव्य, मूलभूत अधिकार आणि वरील नाही. तर राज्यघटनेचे कलम एकोणीस खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर एक, अभिव्यक्ती स्वातंत्र्याशी संबंधित आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न होता बघा, हरियाणा या राज्याचे राज्यपाल खालीलपैकी कोण आहेत? सध्या हरियाणा राज्याचे राज्यपाल तुम्हाला विचारलेले, पर्याय तुम्हाला दिलेले काय? भंडारी दत्ता, बंडारू दत्तात्रय, दिलीप दत्तात्रय आणि वरील नाही. तर हरियाणा या राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर दोन बंडारू दत्तात्रय. हे काय आहे? हरियाणा या राज्याचे राज्यपाल आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न होता पहा, बहामनी राज्याचे संस्थापक खालीलपैकी कोण आहेत? बहामनी राज्याचे संस्थापक तुम्हाला विचारलेले. पर्याय बघा, अहमद शाह आहे, अलाउद्दीन हसन आहे, मुश्ताक हसन आहे आणि वरील नाही. तर या बहामनी राज्याचे संस्थापक कोण आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर दोन अलाउद्दीन हसन. आणि कधी कधी तुम्हाला असाही पर्याय येतो की हसन गंगू, तर हे सुद्धा काय आहे, हे जे अलाउद्दीन हसन आहे यांना हसन गंगू सुद्धा म्हटलं जातं आणि हे कोण आहे? तर बहामनी राज्याचे संस्थापक आहेत. पुढचा प्रश्न बघा, मानवी शरीराला कोणत्या घटकापासून शरीराला ऊर्जा मिळते? घटक दिलेले खाली आणि मानवी शरीराला कशापासून ऊर्जा मिळते असं त्यांनी तुम्हाला विचारलेलं. बघा, जीवनसत्व, प्रोटीन, कार्बोहायड्रेट्स आणि यापैकी नाही. तर योग्य उत्तर काय असेल बघा, मानवी शरीराला जीवनसत्वाची गरज आहे, प्रोटीनची गरज आहे, परंतु ऊर्जा मिळण्यासाठी कार्बोहायड्रेट्स लागतं, म्हणजेच पर्याय नंबर तीन हे याचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा काय आहे, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी निवड झालेली हरमनप्रीत कोणत्या खेळाशी संबंधित आहे? हरमनप्रीत कोणत्या खेळाशी संबंधित आहे? आणि यांचं काय आहे, मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कारासाठी काय झालेली आहे, निवड झालेली आहे. पर्याय तुम्हाला दिलेले बघा, हॉकी आहे, बुद्धिबळ आहे, क्रिकेट आहे आणि बास्केटबॉल आहे. तर हरमनप्रीत तर हे कोणत्या खेळाशी संबंधित आहे? पर्याय नंबर एक हॉकी या खेळाशी संबंधित आहे आणि त्यांना काय मेजर ध्यानचंद हा पुरस्कार घोषित झालेला आहे. पुढचा प्रश्न बघा, पी एम जन आरोग्य योजना कोणत्या वर्षी सुरू झाली? पी एम जन आरोग्य योजना कोणत्या वर्षी सुरू झाली असं तुम्हाला विचारलेले. पर्याय काय दिलेले, तेवीस सप्टेंबर दोन हजार अकरा, तेवीस सप्टेंबर दोन हजार तेरा, तेवीस सप्टेंबर दोन हजार वीस, तेवीस सप्टेंबर दोन हजार अठरा. तर पी एम जन आरोग्य योजना कोणत्या वर्षी सुरू झालेली आहे? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, तेवीस सप्टेंबर दोन हजार अठराला काय झालेली ही पी एम जन आरोग्य योजना सुरू झालेली आहे. पुढचा प्रश्न बघा, दूषित पाण्यापासून पसरणारे रोग खालीलपैकी कोणते आहेत? दूषित पाण्यापासून पसरणारे रोग कोणते आहेत असं तुम्हाला त्यांनी विचारलेलं. बघा, कॉलरा, विषमज्वर, अतिसार आणि वरीलपैकी सर्व. दूषित पाण्यापासून कॉलरा होतो, विषमज्वर होतो आणि अतिसार होतो, म्हणून याचं योग्य उत्तर काय आहे? वरीलपैकी सर्व. पर्याय नंबर चार हे या प्र या प्रश्नाचं योग्य आणि अचूक उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, फ्रँक हे खालीलपैकी कोणत्या देशाचं चलन आहे? फ्रँक हे कोणत्या देशाचं चलन आहे असं तुम्हाला विचारलेलं आहे. डेन्मार्क, नायजेरिया, फ्रान्स, घाना कोणत्या देशाचं चलन आहे? तर फ्रँक हे जे आहे तर हे फ्रान्स देशाचं चलन आहे. म्हणून या प्रश्नाचं उत्तर काय? पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा. ग्लोबल हंगर इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये भारताचा कितव्या क्रमांकावर आहे? म्हणजे भारताचा नंबर कितव्या क्रमांकावर लागतो? ग्लोबल हंगर इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये भारताचा क्रमांक येतो बघा एकशे पाचवा. पर्याय काय दिले तुम्हाला? दोन हजार एकशे दोन, एकशे तीन, एकशे पाच, एकशे सात. तर ग्लोबल हंगर इंडेक्स दोन हजार चोवीस मध्ये भारताचा एकशे पाचवा क्रमांक लागतो. म्हणून याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन. पुढचा प्रश्न पहा. खालीलपैकी कोणत्या राज्याने भारतीय हॉकी संघाची पुरस्कारिता दोन हजार तेवीस पर्यंत वाढवली होती? कोणतं राज्य आहे की ज्यांनी भारतीय हॉकी संघाची पुरस्कारिता दोन हजार तेवीस पर्यंत वाढवली होती? बघा तुम्हाला राज्य दिलेले पर्यायामध्ये उत्तर प्रदेश आहे, हरियाणा आहे, पंजाब आणि ओडिसा आहे. याचं योग्य उत्तर काय आहे? तर हरियाणा या राज्याने काय केलेलं आहे? हॉकी या संघाची पुरस्कारिता दोन हजार तेवीस पर्यंत वाढवलेली आहे. योग्य उत्तर काय आहे? पर्याय नंबर तीन, हरियाणा राज्य. पुढचा प्रश्न बघा. भारतातील पहिले ग्रामीण विद्यापीठ असलेल्या चित्रकूटमध्ये खालीलपैकी कोणी ग्रामोदय विद्यापीठ सुरू केले होते? पहिले ग्रामीण विद्यापीठ असलेल्या चित्रकूटमध्ये कोणी ग्रामोदय विद्यापीठ सुरू केलं होतं? बघा पर्यायामध्ये कोण आहे? गोपाळ गणेश आगरकर, गोपाळ हरी देशमुख, दत्तोपंत हट्टंगडी आणि नानाजी देशमुख. बघा भारतातील पहिले ग्रामीण विद्यापीठ चित्रकूटमध्ये खालीलपैकी कोणी ग्रामोदय विद्यापीठ सुरू केलं होतं? तर त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, नानाजी देशमुख यांनी सुरू केलं होतं. पुढचा प्रश्न होता पहा. विद्यार्थी मित्रांनो, अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करत चला. बघा मूलभूत कर्तव्याची संकल्पना डॅश डॅश देशाकडून घेण्यात आली आहे. मूलभूत कर्तव्याची संकल्पना कोणत्या देशाकडून घेण्यात आली आहे असा तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. पर्यायामध्ये दिले जर्मनी, चीन, दक्षिण आफ्रिका, यू एस एस आर. तर मूलभूत कर्तव्याची संकल्पना कोणाकडून घेण्यात आली होती? योग्य उत्तर काय आहे त्याचं? पर्याय नंबर चार, काय? यू एस एस आर याच्याकडून काय आहे मूलभूत कर्तव्याची संकल्पना घेण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न बघा. ब्रह्मपुत्रा नदी अरुणाचल प्रदेशात पोहोचल्यावर तिला डॅश नावाने ओळखले जाते. ब्रह्मपुत्रा नदीला अरुणाचल प्रदेशामध्ये कोणत्या नावाने ओळखलं जातं हा असा प्रश्न तुम्हाला आलेला आहे. बघा यमुना, सांगपो, दिहांग, मेघना.
कोणत्या नावाने ओळखलं जातं? तर तिला दिहांग या नावाने ओळखलं जातं. म्हणजेच पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न पहा, एकोणीसशे एकोणीस मध्ये रॉलेट कायदा मंजूर झाला तेव्हा खालीलपैकी कोण भारताचे व्हाईसरॉय होते असं तुम्हाला विचारलेलं. बघा पर्याय काय दिलेले आहे, लॉर्ड जेम्स फोर्ड, दुसरं लॉर्ड हार्डिंग, दुसरा लॉर्ड मिंटो, लॉर्ड रीडिंग. काय उत्तर असेल या प्रश्नाचं? तर याचं योग्य उत्तर आहे बघा पर्याय नंबर एक, लॉर्ड जेम्स फोर्ड हा एकोणीसशे एकोणीसमध्ये रॉलेट कायदा मंजूर झाला तेव्हा भारताचा व्हाईसरॉय होता. पर्याय नंबर एक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराष्ट्रास लागून कोणत्या राज्याची सीमा जास्त लांब आहे? महाराष्ट्रास लागून कोणत्या राज्याची सीमा म्हणजे महाराष्ट्राला कोणत्या राज्याची सीमा जास्तीत जास्त लांब लागून आहे असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय बघा काय, गुजरात, गोवा, मध्य प्रदेश आणि छत्तीसगड. तर महाराष्ट्राला कोणकोणत्या राज्याची सीमा लागलेली आहे हे तुम्हाला माहीत पाहिजे. बघा गुजरातची सीमा महाराष्ट्राला लागून आहे, गोव्याची आहे, मध्य प्रदेशाची आहे. परंतु सर्वात जास्त लांब सीमा कोणत्या राज्याची आहे? तर मध्य प्रदेश या राज्याची. म्हणून याचं उत्तर काय आहे? पर्याय नंबर तीन. पुढचा प्रश्न बघा, प्राणहिता नदीचे खोरे कोठे पसरलेले? प्राणहिता जी नदी आहे तिचं खोरे कोठे पसरलेले आहे? पर्यायामध्ये काय दिले? पूर्व महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्र. तर प्राणहिता या नदीचे खोरे कुठे कुठे पसरलेले आहे? पर्याय नंबर एक या प्रश्नाचं उत्तर होईल पूर्व महाराष्ट्रामध्ये पसरलेले आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया, राष्ट्रीय ग्राहक दिन कधी साजरा केला जातो? राष्ट्रीय ग्राहक दिन कधी साजरा केला जातो? बघा पर्याय काय आहेत, एकवीस डिसेंबर, बावीस डिसेंबर, तेवीस डिसेंबर, चोवीस डिसेंबर. राष्ट्रीय ग्राहक दिन कधी साजरा केला जातो? योग्य उत्तर आहे पर्याय नंबर चार, चोवीस डिसेंबर. हा जो दिवस आहे हा काय आहे? राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून साजरा केला जातो. पुढचा प्रश्न बघा काय आहे, लोकसभेतील सदस्यांची सर्वाधिक संख्या किती असू शकते? म्हणजे जास्तीत जास्त लोकसभेतील सदस्यांची संख्या किती असू शकते हा असा तुम्हाला प्रश्न केलेला आहे आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचे. चार पर्याय तुमच्या समोर आहे. बघा काय काय मी वाचून दाखवतो, पाचशे पंचेचाळीस, पाचशे तेवीस, पाचशे पन्नास आणि पाचशे बेचाळीस. किती असू शकते? तर पर्याय नंबर तीन हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे, पाचशे पन्नास इतकी असू शकते सर्वाधिक. पुढचा प्रश्न बघा, थॉट्स ऑन पाकिस्तान हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? थॉट्स ऑन पाकिस्तान हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, मोहम्मद अली जिना. हे तुम्हाला पर्याय दिलेले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं हे पुस्तक आहे. कोणतं? थॉट्स ऑन पाकिस्तान हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? त्याचं योग्य उत्तर आहे पर्याय नंबर तीन, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं आहे. पुढचा प्रश्न बघा, सार्क संघटनेचे मुख्यालय कुठे आहे? सार्क जी संघटना आहे हिचं मुख्यालय कुठं आहे? त्याचे पर्याय तुम्हाला दिले बघा, रंगून, काठमांडू, ढाका, लाहोर. कुठं आहे सार्क संघटनेचं मुख्यालय? तर त्याचं योग्य उत्तर आहे काठमांडू या ठिकाणी, पर्याय नंबर दोन. पुढचा प्रश्न आपण बघूया. पुढचा प्रश्न बघण्या अगोदर विद्यार्थी मित्रांनो, मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो की अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. उद्याच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवायचे. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक नक्की करायचे आणि आपल्या दोस्त मित्रामध्ये व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करून घ्यायचे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबूया. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारचे महत्त्वाचे पॉईंट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद मित्रांनो.